नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि अभियोग्यताधारकासाठी मित्रांनो विशेष करून Good News या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुम्ही शिक्षक भरतीची वाट पाहत आहात. तर मित्रांनो, आज फायनली तुमची शिक्षक भरतीची का वाट पाहण्याची मित्रांनो आज या ठिकाणी संपणार आहे. कारण की मित्रांनो, आज शिक्षक भरतीचा फायनल निकाल या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे. आता हा निकाल कधी जाहीर केला जाणार टाईम तर सांगता येणार नाही, परंतु मित्रांनो आज कुठल्याही क्षणी या ठिकाणी शिक्षक भरतीचा निकाल हा लागण्याची शक्यता या ठिकाणी दाट आहे. कारण की मित्रांनो, शिक्षक भरतीचं जे काही क्रॉस व्हेरिफिकेशन जे काही मेरिट लिस्ट तुमच्या याद्या तयार करण्यात आलेल्या आहेत, ह्या याद्याचं क्रॉस व्हेरिफिकेशन काल रात्री अकरा वाजेपर्यंत मित्रांनो कंप्लीट करण्यात आलेलं आहे. आज मित्रांनो बाराच्या नंतर कधी तुमचा रिझल्ट या ठिकाणी पब्लिश होऊ शकतो. कारण की मित्रांनो या ठिकाणी शिक्षक भरतीचा अंतिम टप्पा या ठिकाणी तयार करण्यात येत आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता तुमचा जो काही निकाल या ठिकाणी लावला जाईल त्याच्यानंतर मित्रांनो तुमच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणं आणि पंधरा मार्चच्या आतमध्ये तुम्हाला नियुक्ती देणं याचं नियोजन मित्रांनो शिक या ठिकाणी गव्हर्नमेंटने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्यामुळे पुणे आयुक्तालय कार्यालयातून मित्रांनो तशा स्वरूपाची या ठिकाणी इन्फॉर्मेशनसुद्धा देण्यात आलेली आहे. त्यामुळे निकाल मित्रांनो आज लवकरच जाहीर करण्याची शक्यता दाट आहे. तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता निकाल तर मित्रांनो या ठिकाणी लागणार आहे. आता राहिला प्रश्न मित्रांनो कट ऑफचा, तर कट ऑफ हा कोणाचा खाली असणार याची विषयी आता कट ऑफविषयी मित्रांनो तसं जर पाहिलं तर सहावीपासून तर बारावीपर्यंत कट ऑफ सांगणं हे अवघड आहे. कारण की मित्रांनो सहावीपासून बारावीपर्यंत तुमचा जो काही कट ऑफ असणार आहे हा विद्यार्थी आणि त्याच्यानंतर जो काही तुमचा विषय आहे त्या विषयावर अवलंबून मित्रांनो या ठिकाणी कट ऑफ लागणार. मग ते प्रत्येक विषयात जसे की सायन्स असेल, मॅथ असेल, त्याच्यानंतर तुमचं मराठी असेल, सामाजिक शास्त्रे असतील, याचे जे काही इंग्लिश असेल, याचे जे काही विषयानुसार मित्रांनो कट ऑफ या ठिकाणी अलग अलग लागणार आहे. त्यामुळे सहावीपासून आठवीपर्यंत आणि त्याच्यानंतर नववीपासून बारावीपर्यंत जो काही कट ऑफ आहे हा सांगणं तर मित्रांनो या ठिकाणी थोडंसं अवघड असू शकतं. परंतु महत्त्वाची गोष्ट म्हणजे सायन्सवाले आणि मॅथवाले जे काही विद्यार्थी आहेत हे सुद्धा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी जवळपास सत्तर प्लस जरी गुण असतील तरीसुद्धा यांची लागण्याची शक्यता दाट आहे. तरी परंतु मित्रांनो जो काही सर्वसाधारण कट ऑफ जो काय असणार आहे, जो की आपण कट ऑफ सांगणार आहोत, तर हा कट ऑफ मित्रांनो पहिली ते पाचवीपर्यंत असणार आहे, जो की प्रायमरी टीचरसाठी. प्रायमरी टीचरचा जो काही कट ऑफ असणार हा विषयवाईज लागणार नाही. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता हा सुद्धा कट ऑफ सांगणं थोडंसं अवघड आहे, परंतु जे की फर्स्ट टी ए टी आणि सेकंड टी ए टी ह्या जो जो काही दोन टी ए टी आहेत मित्रांनो, जे की तुमच्या रिझल्टमध्ये महत्त्वाचा रोल या ठिकाणी निभावणार आहे. तर यामुळे मित्रांनो आपण साहजिक आहे प्रायमरी टीचरचा कट ऑफ या ठिकाणी सांगू शकतो. कारण की प्रायमरी टीचर जर तुम्हाला व्हायचं असेल तर तुम्हाला फर्स्ट टी ए टी आणि सेकंड टी ए टी ह्या दोन टी ए टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. म्हणजे जर तुम्ही first T E T pass असाल तर पहिली ते पाचवीसाठी, त्याच्यानंतर second T E T pass असाल तर सहावी ते आठवीसाठी. आता जे विद्यार्थी दोन्हीसुद्धा टी ए टी पास असणार तर हे विद्यार्थी या ठिकाणी सा पहिलीपासून तर आठवीपर्यंत पात्र असणार आहेत. तर अशा विद्यार्थ्यांना साहजिक चान्स या ठिकाणी जास्त असणार आहे. तरीसुद्धा मित्रांनो आपण जर प्रायमरी टीचरचा जर या ठिकाणी कट ऑफ जर पाहिला तर हा कट ऑफ मित्रांनो शंभर आणि प्लस या ठिकाणी असण्याची शक्यता दाट आहे. कारण की मित्रांनो, फर्स्ट टी ई टी आणि सेकंड टी ई टी जरी एखाद्या विद्यार्थ्याला एकशे दहा जरी मार्क असतील आणि हा जर विद्यार्थी first T E T pass नसेल तर पहिली ते पाचवीसाठी याचा विचार केला जाणार नाही. म्हणजे एकशे दहा जरी मार्क असून मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला चान्स भेटणार नाही. त्यामुळे महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रायमरी टीचरचा हा रिझल्ट आपोआप मित्रांनो या ठिकाणी खाली असू शकतो. कदाचित मित्रांनो प्रायमरी टीचरचा आता शंभर या ठिकाणी सांगितलं आहे, चार ते पाच मार्क कमी जास्त असू शकतात. कदाचित पंच्याण्णव प्लससुद्धा लागू शकतो किंवा एकशे पाच प्लससुद्धा लागू शकतो किंवा एकशे दहा प्लस लागू शकतो. परंतु महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे विद्यार्थी शंभर प्लस गुणावाले आहेत तर अशा विद्यार्थ्यांना प्रायमरी टीचर होण्यासाठी या ठिकाणी सर्वात जास्त संधी असणार आहे. परंतु तुम्ही फर्स्ट टी ई टी आणि सेकंड टी ई टी दोन्हीसुद्धा पास असणं गरजेचं आहे. जर तुम्ही आणि मागच्या दोन हजार सतरामध्ये जी काही शिक्षक भरती झाली त्यामध्ये जर एखादा डी एड धारक असेल किंवा बी एड धारक फर्स्ट टी ई टी किंवा सेकंड टी ई टी जरी पास असला तरी या सेकंड टी ई टीवाल्याला पहिलीपासून तर आठवीपर्यंत डायरेक्ट चान्स दिला जात होता. परंतु यावेळेस मित्रांनो नियम बदलले, गव्हर्नमेंटचे जी आर बदलले आणि त्या जी आरनुसार किंवा गव्हर्नमेंटने ही दोन हजार बावीसची जी काही शिक्षक भरती आहे या शिक्षक भरती संदर्भामध्ये जे काही नवीन नवीन जी आर काढलेले जो की मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध केले, यावरून जर आपल्याला सांगायचं जर झालं तर तुम्हाला फर्स्ट टी ई टी आणि सेकंड टी ई टीसाठी मित्रांनो क्रायटेरिया हा वेगवेगळा ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे दोन हजार सतरामध्ये जर जरी तुम्ही second T E T pass असाल तर तुम्ही डायरेक्ट पहिली ते डायरेक्ट आठवीपर्यंत पात्र होते, परंतु असा तसं ठेवण्यात आलेलं नाही. त्यामुळे तुमची फर्स्ट टी ई टी आणि second T E T pass असाल तर मित्रांनो आणि तुम्हाला शंभर प्लस जर गुण असतील तर शंभर टक्के तुमचे लागण्याचे चान्सेस जास्त आहेत. आता कॅटेगरीज वाईज मित्रांनो काही कॅटेगरीचा कट ऑफ हा शंभरच्या खालीसुद्धा येऊ शकतो, काही कॅटेगरीचा कट ऑफ हा शंभरच्या वरीसुद्धा जाऊ शकतो. परंतु जे सा सर्वसाधारण जर पाहिलं तर शंभर प्लस गुणवाले विद्यार्थी या ठिकाणी सेफ असणार आहे, मात्र त्यांच्याकडे फर्स्ट टी ई टी आणि सेकंड टी ई टी pass असणे गरजेचं आहे. आता तसं जर पाहिलं तर नववी आणि बारावीचा जो काही कट ऑफ असणार आहे हा कट ऑफ आपण सांगू शकत नाहीत, कारण की विषयवाईज कट ऑफ हा कमी जास्त असू शकतो. आणि जर मागच्या भरतीमध्ये जर पाहिलं तर साठ मार्कवाले मॅथवालेसुद्धा विद्यार्थी या ठिकाणी लागलेले आहेत. त्यामुळे साहजिक आहे मॅथ आणि सायन्सवाल्याचा रिझल्ट जो काही मेरिट लिस्ट ही कमी येणार आहे, परंतु किती कमी येईल किंवा किती जास्त येईल मग आपण एक सांगू शकत नाहीत. परंतु प्रायमरी टीचरचा जो काही मित्रांनो अंदाजे जो काही कट ऑफ आहे शंभर प्लसच या ठिकाणी असणार आहे. यामध्ये च काही कास्टाचा कट ऑफ कमीसुद्धा जाईल, काही कास्टाचा सुद्धा वरीसुद्धा जाऊ शकतो. मात्र शंभर मार्कवाले विद्यार्थी सध्या तरी या ठिकाणी सेफ आहेत. तर मित्रांनो आशा करूया सर्व अभियोग्यता धारकांचे या ठिकाणी स्वप्न साकार हो. या ठिकाणी मित्रांनो लवकरात लवकर निकाल लागो आणि लवकरात लवकर तुम्हाला जॉईनिंग मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी थांबूयात मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन महत्त्वपूर्ण माहितीमध्ये. जर मित्रांनो तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, अशा स्वरूपाची नवनवीन माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळत जाईल. तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो, thank you, धन्यवाद.